आज मी बनवते एक आगळी वेगळी diet recipe. So welcome to my weight loss recipe series. Tasty पण आहे आणि वेट लॉससाठी परफेक्ट पण. व्हेजी लोडेड Ragidosa. इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतले, त्याच वाटीने अर्ध वाटी पाणी. माझ्याकडे इडलीचं पीठ होतं म्हणून मी एक वाटी यूज केलंय. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाचणीच्या पिठात पाणी घालून ईनो मिक्स करा. Salt ॲड करा पिठात. तव्यावर dosa स्प्रेड करून घ्या. गोल नाही आला तरी चालेल, पोटातच जाणार आहे. त्यावर शेजवान चटणी स्प्रेड करा. आता त्यावर सगळ्या भाज्या चिरलेल्या फेकून मारा. <laughs> म्हणजे स्प्रेड करा भाज्या, कांदा, कोबी, शिमला, बीटरूट, गाजर आणि कोथिंबीर. corn ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी थोडासा टाकला. किती कलरफुल दिसतंय ना. डोसावरचे भाज्या शिजून द्या. आता त्याला रोल करा. थोडा चटका बसतो, प्लेटवर घेऊन रोल करा जर चटका बसला तर. आता त्याचे पीसेस कट करा, अगदी असेच. Ragidosa रेडी आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि डाएटमधला एक वेगळा ट्विस्ट एन्जॉय करा. आणि हा, मला फॉलो करायला विसरू नका हा.